लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चांदवड विधानसभा मतदारसंघातून भाजपचे डॉक्टर राहुल आहेर अखेर विजयी झालेले आहे. 48,543 मतांनी त्यांनी आघाडी घेतलेली आहे. राहुल आहेर यांना एकूण 1,04,003 इतकी मते मिळालेली असून त्यांनी घवघवीत असं यश मिळवलंय. चांदवड मतदारसंघातून दुसऱ्या क्रमांकावर प्रहार संघटनेचे गणेश निंबाळकर राहिलेले आहेत. गणेश निंबाळकरांना या ठिकाणी 55,460 इतके मते मिळालेली आहे. तर अपक्ष उमेदवार केदा आहेर यांना तिसऱ्या स्थानावर समाधान मानावं लागलेलं आहे. केदा आहेर यांना 48,422 मते मिळालेली आहे. तर या ठिकाणी काँग्रेसचे शिरीष कोतवाल यांचा दारुण पराभव झाला आहे. काँग्रेसचे शिरीष कोतवाल यांना अवघे 23,000 मते मिळालेली आहे. दरम्यान चांदवड विधानसभा मतदारसंघातून अधिकृत निकालाची आकडेवारी आता हाती आलेली आहे. डॉक्टर राहुल आहेर यांच्या समर्थकांनी यानंतर एकच जयघोष केलेला आहे. डॉक्टर राहुल आहेर यांच्या घवघवीत यशानंतर त्यांच्या समर्थकांनी त्यांच्या विजयाचा हा जल्लोष केलेला आहे. Vicky Gawali, Nashik news, Chandwad.